हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर इथे मी आलेली आहे वाय सी सी कॉलेजजवळ. माझा आत्याचा मुलगा राहतो आणि त्यांची पत्नी राहतात. इथे सकाळी सकाळी मस्तपैकी नाश्ता झाला, पोहे झाले. आता चालले आई आपल्या ड्युटीवर. सकाळी सकाळी त्यांचं खूप काम असते. तर यांनी बिझनेस कसा स्टार्ट केला आणि कसं त्यांच्या डोक्यात आलं हे सगळं करावं म्हणून आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तर हे त्यांचं कॅफे आहे, म्हणजे मेस चालवतात त्यांनी याच्यात. तर हे लॉकडाऊनमध्ये त्यांनी चालू केलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात त्यांची प्रगती झाली आहे याच्यामुळे. आणि ह्या आहेत पुष्पाबाई, तुमचा व्हिडिओ करता. ह्या काकू आहेत, पुष्पा काकू, आणि हेल्पर म्हणून काम करतात इथे, भरपूर मदत करतात ताईची. आणि ते बघा सगळं फ्रेश असते. कोणी म्हणतात मेसचं जेवण चांगलं नसते, मी तुम्हाला रियालिटी दाखवत आहे. नो म्हणजे काही इथे खोटं नाटक काही दाखवत नाही आहे. तर इथे सगळं ओरिजिनल आहे. रोज भात चढते, सकाळ संध्याकाळ रोज जेवण बनते इथे आणि ताजा असते सगळं. तर इथे मेसच्या मालकीनबाई इथे भांडी घासत आहेत बघा. सगळ्या भांडीला पाणी आधीच टाकून ठेवले होते, आता इथे घासत आहे. आणि मी म्हणली मी मदत करू काय? नाही नाही, तुम्ही व्हिडिओ करा, तुमचं काम व्हिडिओ करायचं आहे. तर इथे टोमॅटोची प्युरी आणि कांद्याची प्युरी तयार करत आहेत. आता कट केले, ताजं ताजं पेस्ट करतात आणि ताजं ताजं टाकतात. असं नाही की फ्रीझरमध्ये ठेवलं आणि काढलं. तर इथे तेल पण चांगल्या क्वालिटीचं वाप वापरतात, तुम्ही बघू शकता. इथे राईस ब्रँड ऑइल वापरतात, खूप महागडा तेल आहे. भात इथे शिजत आहे आणि सगळे पॅकेट फोडत आहेत मसाल्यांची इथे, तुम्ही बघू शकताय. इथे क्वालिटी क्वांटिटी दोन्ही मिळतील तुम्हाला आणि खूप चांगला असा यांनी आपला डोकं चालवून सावजी मसाला पण आहे बघा. सावजी मसाला खूप फेमस आहे आणि इथे मेसमध्ये सावजी मसाल्याचा टेस्ट खूप भारी असते. तर इथे डाळ पण झालेली आहे आणि इथे अद्रक लसणाचा पेस्ट यांनी घातलेले आहेत, कस्तुरी मेथी घातली आहेत. प्रत्येक भाजीमध्ये कस्तुरी मेथी घालावंच लागते. हर्षाताईची चॉईस आहे की कस्तुरी मेथी प्रत्येक भाजीत घातलीच पाहिजे, कारण त्यांना खूप आवडते आणि टेस्टी पण वाटते. तर इथे कांदा प्युरी आणि टोमॅटो प्युरी दोन्ही घातलेली आहेत काकूंनी आणि फ्रेश आहे एकदम. तर व्यवस्थित ते सगळं पाणी घालून सगळं वेस्ट नको व्हायला म्हणून खूप काळजी घेतात काकू या गोष्टीची. तर इथे एक धनिया पावडर गेलेला आहे आणि हळद गेलेली आहे एक चमचा. इथे सावजी मसाला, गोडा मसाला, तिखट, लाल तिखट सगळे मसाले फ्रेश आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेतात काकू. भाजी तर एकच नंबर बनवतात, खूप टेस्टी वाटते. आणि एवढ्या भाजीत ऐंशी पंच्याऐंशी कधी कधी नव्वद पोरं. आणि आता सीझन कमी, सीझन म्हणजे संपलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट सुट्ट्यावर आहेत पोरं, तर कमी मुलं येतात थोडे. तर इथे बघा मूग शिजवलेला आहे आणि वरचे सगळे छिलके ते काढून व्यवस्थित मूग वगैरे सगळं टाकत आहेत त्यात. सिंपल पद्धतीने भाजी बनवतात, जास्ती काही मसाला पण नसते यांच्या भाजीत, पण खूप टेस्टी वाटते. आणि मुलांना खूप आवडते मेन म्हणजे. आणि काकू सगळे व्यवस्थित भाज्या बिज्या सगळ्या बनवतात. इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे काकूने. आणि ते आटा पण बघा, सगळं क्वालिटी आहे इथे. क्वालिटीला काही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे ताईने. तर इथे भांडे झालेले आहेत ऑलमोस्ट घासून. इथे पीठ मळायला चालू केलेलं आहे काकूने. आणि पटपट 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 सकाळी आवरतात दोघांना जेवढे कामं जमतील, ताईला जेवढे मदत करता येईल त्या काकूला. तसं तर मदत करत नाही कोणी, पण ताई करतात मदत, खूप चांगल्या मनाचे आहेत आणि सगळ्यांना खूप आवडतात ताई. हर्षाताईचा स्वभाव खूप चांगला आहे आणि मेन म्हणजे माझ्या दादाला त्यांनी एवढं सपोर्ट केले, त्याला एवढं वर आणलेत, एवढं त्याचा बिझनेस मस्तपैकी ग्रोथ झाला. इथं रेग्युलर थाळी बघा सत्तर रुपये, गुलाबजामुन थाळी नव्वद रुपये, नॉनव्हेज थाळी शंभर रुपये आणि पनीर थाळी एकशे दहा रुपये काय आहे. तर रविवारी आणि बुधवारी नॉनव्हेज थाळी असते, शनिवारी गुलाबजामुन थाळी असते. अशा प्रकारे त्यांचं रुटीन असते वेगवेगळ्या भाज्यांचा, वेगवेगळ्या प्रकारांचा. तर इथे साफसफाई बघा, साफसफाई पण खूप मस्त ठेवतात ताई. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत. आणि यांनी केलेली होती लव्ह मॅरेज, तेव्हा यांच्याकडे काहीही नव्हतं मित्रांनो. तर बघा काकूचे तोपर्यंत पीठ पण मळून झालेलं आहे. तर तेव्हा ताईकडे काहीही नव्हतं. लॉकडाऊनमध्ये त्यांच्या डोकं चाललं की मेस आपण चालवू शकतो, कारण इथे सगळे कॉलेजेस आहेत. कॉलेजमध्ये इथे काय म्हणतात त्याला, मुलं असतात, मुली असतात, त्यांना खायला प्यायला लागते. मग पर थाळी यांची महिन्याची जे रेग्युलर स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अडीच हजार रुपये थाळी ठेवलेली आहे महिन्याची.
अच्छा, पनीर ग्रेव्ही म्हणजे नॉनव्हेजसाठी चिकन एक आणि व्हेजिटेरियनसाठी पनीर असते बुधवारी.
तर रविवारी बुधवारी एग किंवा चिकन असते. आणि साफसफाई बघा सगळी चालूच आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या ताईला बरोबर आपलं काम करून पटकन इथे येतात मेसवर आणि सगळे कामं करतात. पोळ्या बनवायला चालू केल्या आहेत काकूने. पटपट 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 सगळं करून घेतात काकू. आणि ताई पण मदत करते सकाळी होईल तेवढी. घरातलं पण सांभाळावं लागते त्यांना आणि प्लस सगळी मुलं येतात तेव्हा पण बघावं लागते सगळं. तर हर्षाताईला असं वाटलं की आपल्याला दहा पंधरा हजारात जगायचं नाही, आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे नवऱ्यासाठी, आपल्यासाठी. तर बायको साथ देत आहे म्हणून नवऱ्याचं सगळं व्यवस्थित चाललं आहे. आणि ही जोडी खरंच खूप युनिक वाटली मला की म्हणजे लव्ह मॅरेज केलं पण कुठेही त्यांनी कमी पडू दिलेली नाही आहे आपल्या नवरोबाला किंवा. आता का पैसे दाखवता का? अरे अच्छा, तुमचे कालचे.
इमानदार बाई आहे ना. बैमानीचं करून का करायचं आहे बाई?
बैमानीचं नाही पुरत.
देव आपल्या निदायला घामाच असतो.
काकू जेव्हा एक्स्ट्रा पोरं येतात जेवायला, ते थाळीचे पैसे त्यांनी का काकू सकाळी ताई आल्यावर देऊन देतात. खूप इमानदार आहेत. आणि इथे बघा संध्याकाळ झालेली आहे. सकाळचं तर मी काही शूट करू शकले नाही मुलं आलेले,
कारण सकाळी सकाळी माझी मुलं उठले होते आणि त्यांना बघावं लागते. तरी ते स रात्रीचं पण रुटीन बघा काकूचं चालू झालं आहे. त्यात ताई आता ताई आता मदत करत आहेत.
तर ताईने पोळी दिली गोल्डीला आणि यम्मी झाली म्हणत आहेत. बघा एवढ्या साऱ्या पोळ्या झालेल्या आहेत. आणि इथे आज संध्याकाळचा मेनू आहे भेंडीची भाजी. एकदम घरगुती प्रकारची इथे मुलांना जेवण मिळते. डाळ, भात, पोळ्या, लोणचं.
गलमाय गलमाय.
आणि आज गुलाबजामुन थाळी आहे, कारण आज शनिवार आहे, तर गुलाबजामुनसुद्धा केलेले आहेत. ताईने दुपारी येऊन इथे मेसमध्ये गुलाबजामुन तयार केले ताजे ताजे आणि आता मुलांना गुलाबजामुन देतात. बघा एक पहिला पोरगा आला आहे, त्याला गुलाबजामुन भेटला आहे आतनं. दोन गुलाबजामुन असतात आणि बाकी व्हेज थाळी असते. तर इथे स्टार्ट झाले आहेत मुलं येणं आणि इथे माझे मुलं बघा कसे आगाऊपणा करत आहेत. तर इथे मुलं यायला चालू झालेले आहेत. आता पूर्ण मेस भरून जाते मुलांनी, पण सगळं शूट करू शकणार नाही कारण ते व्यवस्थित दिसत नाही. त्यांनी म्हणतील आम्ही खात आहोत नाही, हे का व्हिडिओ करत आहे, म्हणून मी स्टार्टिंगला व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. पण पूर्ण मेस भरून जाते आणि म्हणजे सगळे टेबल भरून जातात आणि मुलं आवडीने खातात, कारण त्यांना घरगुती टाईपचं जेवण मिळते इथे आणि क्वांटिटी क्वालिटी खूप अशी घरगुती असते आणि व्यवस्थित जेवतात मुलं. हेच तर पाहिजे असते. आणि आईबाप निष्काळजीपणाने इथे ठेवतात, कारण मुलांना सगळं चांगले क्वालिटीचे जेवण मिळते इथे, सगळं मिळते, म्हणून शिक्षणाची तेवढं टेन्शन नसते आईबाबांना की पैसे द्या आणि हे करा. तर बघू शकताय तुम्ही. तर ताईने डोकं लावलं की इथे बॉईज हॉस्टेल, गर्ल्स हॉस्टेल आहे, तर आपण मेस चालवू शकतो, म्हणून त्यांचा आज बिझनेस कुठच्या कुठपर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही पण काही ना काही बिझनेस करत राहा. जेव्हा ताईने स्टार्ट केलं होतं तेव्हा त्यांनी डबे पुरवत होते, डबे घेऊन जात होते, आणत होते, डबे घासत होते, एकटेच करत होते. आता एवढा मोठा बिझनेस सांभाळतात.